एका क्रिकेट स्टेडियम एवढं एका देशाचं क्षेत्रफळ आहे असं मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसेल का? आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात लहान देश Vatican City बद्दल. या देशाचं क्षेत्रफळ फक्त 0.49 चौरस किलोमीटर आहे, जे एखाद्या क्रिकेट स्टेडियम एवढं आहे आणि या देशाची लोकसंख्या फक्त 800 आहे. Vatican City इटलीच्या रोम शहराच्या एकदम मध्यभागी आहे, पण तरीही तो एक स्वतंत्र देश आहे. 1929च्या लॅटरन करारानंतर याची अधिकृतपणे स्थापना झाली आणि येथे राज्य करतात पोप, म्हणजे कॅथलिक ख्रिश्चन धर्मगुरू. या छोट्याशा देशाकडे स्वतःचं शासन, पासपोर्ट, चलन आणि स्वतःचं टपालपत्रही आहे. सुरक्षेसाठी आहे स्विस गार्ड, रंगबिरंगी गणवेश घालणारे पोपचे खास रक्षक. सेंट पीटर बॅसिलिका हे जगातील सर्वात मोठं चर्च इथेच आहे. व्हॅटिकन म्युझियममध्ये तर जगातील सर्वात अमूल्य कला संग्रह पाहायला मिळतात. लहान असूनही या देशाचं स्वतःचं महत्त्व अमाप आहे, कारण हा देश आहे जगभरातील कॅथलिक लोकांचं धर्माचं केंद्र आणि लाखो लोकांच्या श्रद्धेचं ठिकाण. म्हणूनच Vatican City हा आकाराने लहान असला तरी तो आहे आध्यात्मिक शक्तीचं विशाल प्रतीक. तर तुम्हाला ह्या जगातील सर्वात छोट्या देशाबद्दल माहिती होतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.